Front Elevation काढायचं आहे. आता Front Elevation म्हणजेच काय, सपोज मी इथं आपल्या नोट्स मध्ये आलोय आणि यामध्ये आल्याच्या नंतर इथं Front Elevation दिसतं पहा, दुसऱ्या प्लॅनचं आहे का, एलिव्हेशन्स म्हणून आहे पहा. हे शिकणं बाकी आहे अजून, पण आपण याचा एक बेसिक डेमो घेणार आहोत, बेसिक कन्सेप्ट समजून घेणार आहोत की कशा पद्धतीनं हा Front Elevation बनतो. पण ऍक्च्युअल हा सेकंड प्लॅनवर आहे, पण याचं बेसिक आपण फर्स्ट प्लॅनवरच शिकणार आहोत. जर कोणी इथे उभा असेल, इथं जर उभा असेल कोणी आपल्या प्लॅनच्या समोर, तर त्याला डोळ्यांनी आपला प्लॅन दिसेल कसा, आपला प्लॅन दिसेल कसा डोळ्यांनी, हे सांगणं म्हणजेच फ्रंट एलिव्हेशनचं काम आहे. तर मग तेच आपण इथं करणार आहोत. होम टॅबवर ड्रॉ ग्रुप, ओके, क्लिक केल्याच्या नंतर इथं एक ऑप्शन दिला असेल तुम्हाला पहा, कन्स्ट्रक्शन लाईन. या कन्स्ट्रक्शन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला व्हर्टिक्युलरली घ्यायचं आहे पहा. आता याच्यामध्ये हॉरिझॉन्टल, व्हर्टिक्युलर हे दोन्ही आहेत पहा, पण आपल्याला इथं VER म्हणजेच व्हर्टिक्युलर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच याचा कुठला उभ्या लाईनी तुम्हाला इथं येतील पहा. तर याचा हा कॉर्नर भिंतीचा पॉइंट, डोअर, डोअर आणि भिंतीचा पॉइंट, ओके, असे तीन सेगमेंट आपण घेतले. परत इथं सुद्धा घेऊया 1 2 आणि इथं सुद्धा 1 आणि 2, ओके. आता हे जे आहे भिंत सुद्धा घेतली आपण आणि विंडो सुद्धा घेतली. तर ह्या सेगमेंट घेतल्याच्या नंतर जशा मी घेतल्या त्या टाईपच्याच तुम्ही घ्यायच्या आहे. मी माऊस स्क्रोल करतोय आणि माऊस खाली घेतोय, याला लाईन टूलवर जातो. You know line टूलचा शॉर्टकट की L press करायचा आहे पहा, ओके. आणि इथे क्लिक करून रँडमली एक सेगमेंट इथं ड्रॉ करायची आहे, ओके. आणि ही जी लाईन आली याला ऑफसेट द्यायचं आहे वरी, तर मी इथं जातोय ऑफसेट मध्ये आणि 3चं ऑफसेट द्यायचं आहे. 3 म्हणजेच 3 मीटरचं ऑफसेट द्यायचं आहे, ओके. AutoCADचं कुठलंही व्हर्जन इथं असो, आपल्याला शॉर्टकट कीच यूज करायची आहे, जे की मी सांगितली TR double space आणि इथं ट्रिम करायचं पहा. बटन दाबूनच ठेवतोय पहा मी इथं आणि डायरेक्ट असं ट्रिम करतोय पहा, झालं ट्रिम, ओके. आणि तुम्ही डायरेक्टली इथं एवढंच ट्रिम करायचं आहे, ओके. आणि कीबोर्डवर इथं स्केप दाबायचं आहे. मी इथं माऊस मधलं बटन होल्ड करून अप साईडला घेतोय आणि ह्या ज्या सेगमेंट आहे 2 वेळा स्केप दाबून, आता याच्यामध्ये ग्रीन सिलेक्शन न सिलेक्ट करायचे आहेत बरं का. जर तुम्ही ब्लू सिलेक्शन न सिलेक्ट केल्या तर होणार नाही, ओके, कारण की वरी तर ट्रिम केलंय आपण, आपल्याला खाली जायचं आहे आणि बटन दाबून सोडायचं आहे आणि ग्रीन सिलेक्शन न सिलेक्ट करायचं आहे अँड then delete, okay.
आता इथं ही विंडोज दिसत असेल पहा तुम्हाला W3 ची. आता ही W3 ची इथं विंडो बनवायची आहे, पण त्याआधी तुम्हाला नोट्स मध्ये जायचं आणि 1.20 ही हाईट आहे आणि ही फर्स्ट टाइम लागणार आपल्या फ्रंट एलिव्हेशनला. ओके, आता 1.20 टोटल साईज जी आहे आपली ही डायमेन्शन वर जातोय पहा इथं, आणि इथं कॉर्नरला, अप कॉर्नरला आणि डाऊन कॉर्नरला क्लिक करून साईडला घेतोय. तर ही साईज कितीची सांगते, 3 मीटरची. ओके, तर शॉर्टकट की आहे ओ एंटर, ओ म्हणजेच काय, ऑफसेट, आणि याच्यामध्ये साईज टाकायची आहे तुमची 0.90, एंटर. आता वरून 90 घेतली आणि खालून 90 घेतली, ठीक आहे, म्हणजेच 3 मीटर मध्ये 90 90 जर गेली तर 1.20 राहते पहा इथं आहे का, किती राहते मधली साईज, 1.20. ट्रिम वर जायचं, you know very well, TR double space, आणि हे सेगमेंट मी याच पद्धतीने इथं ट्रिम करतोय. तुम्ही असं करा, पण माझी पद्धत अशी आहे की मी बटन दाबून ठेवून डायरेक्ट सिलेक्ट करतो असं. तर ही काय झाली तुमची एक विंडो तयार झाली पहा. ठीक आहे, आता इथं जर गेले तर तुम्हाला तिथं विंडोज दिसेल पहा इथं फ्रंटने, आणि इथं डोअर आणि इथं सुद्धा विंडो दिसते. मग सेम तसंच जायचं. आता विंडोची साईज ही आहे पहा, कुठली साईज आहे, W ची, आणि नोट्स वर जा, W ची हाईट जी आहे 1.20 दिलेली आहे पहा. ओके, तर मग AutoCAD मध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला याच्या फ्रंट एलिव्हेशन मध्ये सुद्धा ह्या टाईपच इथं ट्रिम करायचं आहे पहा. ओके, आणि ही तुमची झाली काय आहे विंडो, आणि ही पण तुम्हाला सेम साईजने इथं आलेली दिसेल पहा. डायमेन्शन घेतलाय बरं का इथं. ओके, डायमेन्शनचे शॉर्टकट की नंतर सांगणार आहे. ओके, चला आता हे आहे बरं काय, तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की हा डोअर आहे आणि डोअर कुठे पहा, इथं आहे. ओके, ऑलराईट, मी अप साईडला जातोय आणि इथं डोअर तयार करतोय पहा. ट्रिम वर जाण्यासाठी you know very well TR double space, आणि हा पण ट्रिम आणि हा पण ट्रिम. आता ही भिंत वर आल्यामुळे, समोर आल्यामुळे ही डिलीट होणार नाही इथं. ओके, ही जर झाली तर ही प्लेन भिंत असली पाहिजे तेव्हाच ही सेगमेंट डिलीट होईल. तर ही सेगमेंट करायची नाही, कारण की हा वॉल एरिया समोर आलेला आहे एवढा. ओके, त्यामुळे आपण ही सेगमेंट कंटिन्यू ठेवलेली आहे इथं. तर अशा पद्धतीचा आपलं एक बेसिक Front Elevation इथं झालेला आहे.